राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला पंधरा दिवसामध्ये जर तीन किलो वजन कमी करायचं असेल तर आजचे व्यायाम तुम्हाला नक्की करणार आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तीन किलो वजन असं कमी होऊन जाणार आहे, कारण हे व्यायाम तुम्हाला घरातले घरात करायचंय आणि सकाळी उठल्या उठल्या करायचंय. सकाळी उठल्या उठल्या जर केला ना तर बघा तुम्हाला पंधरा दिवसामध्येच तुम्ही पूर्ण तीन किलो वजन कमी करून घेणारे आहेत. जेव्हा सकाळी उठाल ना तुम्ही तर उठाल तेव्हा फक्त एका ग्लासभर पाण्यामध्ये तुम्हाला सौंफ आणि लवंग भिजत घालायची रात्री आणि सकाळी हे पाणी उकळून तुम्हाला एक कपभर पाणी करून हे पाणी प्यायचंय तुम्हाला सकाळी सकाळी. आणि आज दिलेले व्यायाम तुम्हाला मित्रांनो फॉलो करायचे, कारण आज दिलेले व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तीन किलो वजन चांगल्या पद्धतीने कमी होऊन भेटणार आहे. तर आता टाइम बिलकुल वेस्ट नाही करूया, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केला तर तुम्हाला डेलीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. हे बघा आता काय करायचं, पहिल्या व्यायामामध्ये तुम्ही ह्या पद्धतीने आहात ना तर ह्या पद्धतीने तुम्हाला गुडघ्यांवरती यायचंय. तुमचे जे पाय आहे ते अंगठा तुम्हाला पलटी मारायचा आहे आणि ह्या पद्धतीने करून तुम्हाला काय करायचंय, कमरेवरती हात ठेवायचा आहे आणि पूर्णपणे तुम्हाला डाऊन व्हायचंय. इतकं डाऊन व्हायचंय की तुमच्या पोटावरती चांगल्या पद्धतीनं ताण आला पाहिजे, तुमचं पोट चांगल्या पद्धतीनं दाबलं गेलं पाहिजे. हे बघा, परत अप, परत डाऊन. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट करायचा आणि हा व्यायाम करायचा आहे. कितीही मोठं पोट असू द्या आणि कितीही वजन वाढलेलं असू द्या, पूर्णपणे तुमचं कमी होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे बघा, आता याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, या पद्धतीने तुम्हाला हातांना घ्यायचंय. या पद्धतीने घेऊन तुम्हाला काय करायचंय, फक्त हे बघा टर्न करायचंय उजव्या साईडला आणि डाव्या साईडला. पण त्यावेळेस करायचं काय, ज्यावेळेस तुम्ही उजव्या साईड दोन्ही पायांमध्ये गॅप जास्त घ्यायचा आहे आणि हे बघा या पद्धतीनं तुम्हाला आरामशीर तुमच्या गुडघ्यांना जर रुतत असेल ना, काही नरम वस्तू असेल खाली किंवा नरम टॉवेल, नरम शॉल काही असेल तर ते गुडघ्यांखाली घ्या आणि हे व्यायाम करा. व्यायाम सोपे आहे, तुम्हाला गुडघ्यावरती बसून आरामशीर तुम्हाला रिझल्ट पण त्याच पद्धतीने देणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा या पद्धतीने आहे ना, हे बघा एक, दोन, तीन, चार, पाच. वीस तुमच्या कमरेला भेटतंय, ताण तुमच्या पोटावरती येतोय आणि चरबी कमी होते. सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटाची चरबी असो, लोअर बेलीची चरबी असो, ती कमी व्हायला टाइम नाही लागणार. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीनं देणारे व्यायाम आहेत. हे बघा आता काय करायचंय, ह्या पद्धतीनं तुम्ही आहात ना तर दोन्ही पाय, हा पाय तुम्हाला नाईन्टी डिग्री मध्ये करायचा आहे आणि हा पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे. आता फोल्ड करून होणार काय, हे बघा ह्या पद्धतीनं आहे ना, हे बघा ह्या पद्धतीनं, हे बघा. आणि दोन्ही साईडनं ताण इथे येणार, ताण मांड्यांवरती येणार. ज्या ठिकाणी तुमचं बेली, लोअर बेली आहे, जी बेंबीपासली चरबी आहे ना, ती हे व्यायाम खूप लवकर काढणार आहे आणि त्याचबरोबर मांड्यांची चरबी सुद्धा खूप लवकरात लवकर कमी होणार आहे. हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे तुम्हाला दहा दहा वेळा, दोन्ही साईडनं करायचा आहे वीस वेळा. हे बघा, एक, दोन, ताण इथं पण येतोय मोठ्या प्रमाणात. ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला फील होईल. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इनर थाय आहे तुमचं, थाय आहे त्याची पण चरबी कमी होणार. तुमच्या पूर्ण शरीराची चरबी कमी होऊन तुमचं पंधरा दिवसात तीन किलो वजन कमी होणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इनर थायची पूर्ण चरबी कमी होऊन इनर थाय तुमचं पातळ होईल, कारण जे तुम्ही चालताना तुमच्या पायाला पाय लागतो ना, ते इनर थाय पूर्ण तुमचं कमी होऊन जाणार आहे. त्याची चरबी पूर्णपणे तुमची कमी होणार आहे. रिझल्ट तर तुम्हाला शंभर टक्के ह्या व्यायामांचा तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आता पुढचा व्यायाम, पुढच्या व्यायामामध्ये काय करायचंय, हे बघा या पद्धतीने तुम्हाला बसायचंय आणि बसून तुम्हाला दोन्ही हातांना मागे घेऊन जायचंय आणि मागे घेऊन तुम्हाला काय करायचंय, फक्त पूर्णपणे तुम्हाला खाली जमिनीला डोकं लावायचंय. जितकं तुम्हाला लावता येईल तितकं ताण इथं लोअर बेली आणि अप्पर बेली म्हणजे पोट आणि बेंबीपासलं पोट तिथं सगळ्यात जास्त ताण आला पाहिजे. हे बघा सुखासनामध्ये बसायचंय आणि ह्या पद्धतीनं पूर्णपणे खाली फोर्थ हेड खाली गेलं पाहिजे. पाय उचलायचे नाही, दोन्ही गुडघे तुमचे खाली राहतील. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बसल्या बसल्या पाच तीन किलो वजन तुमचं कमी होऊन जाणार आहे, ते पण पंधरा दिवसात. पंधरा दिवसात हे व्यायाम तुम्हाला सकाळच्या टायमाला करायचे आणि मग रिझल्ट तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.